नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याने बघा या ठिकाणी गव्हाचं जे काड आहे ते फुकून दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण जे सांगत आलेलो आहे की गव्हाच्या काडामध्ये सिलिकॉन असल्यामुळे त्या ठिकाणी ऑरगॅनिक कार्बन हा जमिनीचा पोत सुधारण्यासाठी मदत करत असतो. आणि आपण देखील मागील वर्षी या ठिकाणी रोटावेटर करून त्या ठिकाणी कुजवण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु शेतकऱ्यांना एक अडचण येत आहे की त्या ठिकाणी पाऊस जर पडल्यानंतर आपल्याला रोटावेटर जरी केल्यानंतर आपल्याला पेरणीसाठी त्याची अडचण होते, म्हणून बरेचसे शेतकरी हे या ठिकाणी अशा पद्धतीनं त्याला आग लावून देत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या हंगामामध्ये आता कापूस लागवड असेल, तूर लागवड असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं आपण नियोजन करत आलेलो आहोत आणि घन लागवड पद्धतीमध्ये आपण वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. यावर्षी देखील आपण त्या ठिकाणी लवकरच चांगले व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येणार आहोत आणि वेळ असेल तसा आपला अनुभव आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचत असतो. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपल्याला कशा पद्धतीनं व्हरायटीची निवड करायची आहे आणि एकूणच जमिनीची मशागत जी आहे ती आपल्याला जास्त खोल नांगरटी करायची नाही किंवा नांगरटी नाही केली तरी आपल्याला कापसाचं उत्पादन अतिशय चांगल्या पद्धतीने येत असतं. त्यामुळे ज्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात तणाचा प्रादुर्भाव होतो त्या ठिकाणी नांगरटी ही केली तर काही त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. त्यामुळं आपल्याला जिथं आवश्यक आहे तिथंच नांगरणी करायची आहे आणि कापूस पिकाच्या क्षेत्रावर आपल्याला फक्त रोटावेटर जरी केला तरी आपलं उत्पादन चांगल्या पद्धतीनं येतं. त्याचा विषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण या ठिकाणी टाकूच. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं हे गव्हाचं काड आहे ते पेटून न देता आपल्याला कुजवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे आणि पर्याय नसेलच तर आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं पेटवून देऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो, ज्यांनी आपल्या चॅनलला अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलेला आहे.